मुसळधार पावसामुळे सोलापूरमधील द्राक्ष बागायतदारांचं मोठं नुकसान झालंय. तसंच मे महिन्यामध्ये द्राक्ष पिकांच्या गर्भधारणेची फवारणीच झाली नसल्यामुळे संपूर्ण वर्ष वाया जाण्याची भीती व्यक्त होतीये. बार्शी तालुक्यातील तडवळे गावातील शेतकरी pradeep jadhav यांच्या शेतामध्ये अद्यापही पाणी साचलंय. त्यामुळे संपूर्ण वर्ष वाया जाण्याची भीती शेतकरी pradeep jadhav व्यक्त करतायत. त्यांच्याशी संवाद साधलाय आफताब शेख यांनी.
संपूर्ण solapur जिल्ह्यामध्ये मे महिन्यात मुसळधार असा पाऊस झालाय आणि या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. खरं तर कृषी विभागाने जी माहिती दिली आहे त्यानुसार साधारणतः 1248 हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. मी सध्या बार्शी तालुक्यातल्या तडवळे या गावात आहे आणि या गावातल्या शेतीचं नुकसान आपण या ठिकाणी बघताय. अनेक शेतांमध्ये पाणी जे आहे ते अजूनही साचलेलं आहे. pradeep jadhav हे शेतकरी आपल्यासोबत आहेत. उभं पीक आपल्याला पूर्ण दिसतंय. प्रदीपजी, काय नुकसान झालंय, मग कशामुळे हे नुकसान झालेलं आहे असं म्हणता येईल?
जर माझी गर्भधारणेच्या फवारण्या झाल्याच तरच मला पुढे ऑक्टोबरला मला माल धरता येतो, नाहीतर मला माल धरता येत नाही. त्याच्यामुळे माझं पूर्ण लाखो रुपयाचं नुकसान ह्या पावसामुळे झालेलं आहे.
कशा पद्धतीची पेरणीची ही सगळी परिस्थिती असते, कशा पद्धतीने फवारण्या कराव्या लागतात तेव्हा जाऊन ऑक्टोबरला पीक येतं आणि आत्ता काय चुकलंय सगळ्या याच्यामध्ये?
आता ह्याच्यामध्ये मला आज म्हणजे अजून एकही मी गर्भधारणेचा हात घेतलेला नाही आहे. म्हणजे गर्भधारणेच्या फवारण्या केला तरच मला पुढे म्हणजे मालाची जी काडी असते ती रंगते आणि नंतर त्याला ते पुढे ऑक्टोबर छाटणी केल्यानंतर मालाची त्यावेळेस त्याला माल लागतो. तर ती मला आता गर्भधारणाच्या फवारण्या न घेतल्यामुळं मला म्हणजे हे वर्ष पूर्ण माझं नुकसानीकारक जाणार आहे.
अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला फवारणी करता येऊ शकते का? आणि जर झाली नाही फवारणी तर या वर्षभराचं गणित कसं आखणार आहात?
ह्या फवारणी करताच येणार नाही. असा जर पाऊस कंटिन्यू पडणार असेल किंवा सारखाच पडत असेल अवकाळ गाबणं तर मला फवारणीच करता येणार नाही, भले मी ट्रॅक्टर न करू किंवा असं STP न करू.
सलग सुरू असलेल्या पावसामुळं फवारणी करता आली नाही गर्भधारणेची आणि त्यामुळं पुढं जे येणारं ऑक्टोबरमधलं पीक आहे ते येऊ शकत नाही. त्यामुळे वर्षभरातलं जे गणित आहे या अवकाळी पावसामुळे विस्कळीत झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि साधारणतः 5 ते 6 लाख रुपयांचं नुकसान या पावसाने केल्याचा दावा देखील त्या निमित्तानं करतायत. कॅमेरा पर्सन अयुब कागदीसह आफताब शेख, ABP Majha, Solapur.